आता लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बहिणींना आता दोन मेसेज आलेले आहेत. बघा, इथं तुम्हाला दोन मेसेज दाखवतो की लाडकी बहीण योजनेचा आता तुम्हाला आठवा हप्ता आणि नववा हप्ता, दोन हप्त्याचे पैसे जमा झालेले आहे. इथं तुम्ही पाहू शकता, हा पहिला मेसेज आहे पंधराशे रुपयाचा, हा दुसरा मेसेज आहे पंधराशे रुपयाचा, म्हणजे दोन मेसेज आलेले आहेत. पहिला मेसेज तुम्हाला आलेला आहे, इथं पाहू शकता, तारीखसुद्धा पाहू शकता, सात तारखेला पहिला मेसेज आलेला आहे. दुसरा मेसेज जो आता आलेला आहे, आता झाला आहे, तो मेसेज तुम्ही इथं पाहू शकता बारा तारखेचा आहे. दोघं मेसेज पाहू शकता. हा तुम्हाला कन्फ्युजन होत असेल की तुम्हाला दोन मेसेज जर आले असतील, चुकून तुमच्या खात्यात पैसे आले का? नाही. राज्य शासनाने वचन दिलेलं आहे की आम्ही लाडकी बहीण योजनेचा मार्च महिन्याचा हप्ता आणि फेब्रुवारीचा हप्ता एकत्र देणार, तर त्यांनी एकत्र पैसे जमा केलेले आहेत. बघा, हा जो पहिला मेसेज तुम्हाला दिसतोय हा तुमचा फेब्रुवारीचा हप्ता आहे, ठीक आहे. आणि हा दुसरा मेसेज जो तुम्हाला दिसतोय हा मार्च महिन्याचा, ठीक आहे. मार्च महिन्याचे पंधराशे, फेब्रुवारीचे पंधराशे असं तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. राज्य शासनाने सर्वात मोठी आनंदाची बातमी दिली आहे की जे आम्ही बोलून दाखवतो ते आम्ही केलं आहे आणि तो हप्ता आम्ही बहिणींच्या खात्यात जमा केलेला आहे. आता हा मेसेज कोणाकोणाला आला आहे, पूर्ण महाराष्ट्रात वाटप झालं का? असं नाही. हा मेसेज फक्त त्याच महिलांना आला आहे ज्यांना या म्हणजे त्यांच्यासाठी एक आदेश काढण्यात आला होता, तो आदेश ज्यांनी पार पाडलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मी व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती पुरवठा केली होती की शासनाने असा आदेश काढलेला आहे, जर तुम्ही हे काम केलं तरच तुम्हाला पुढील हप्ता दिला जाणार आहे. तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता जरी मिळाला नसेल तर तुम्हाला आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता दोघंसुद्धा भेटणार नाही जर तुम्ही ते काम केलं नसेल. म्हणून लवकरात लवकर तुम्ही हे काम करून घेणं गरजेचं आहे. बारा तारखेपासून वाटप सुरू झालेले आहे. आज सकाळी दहा वाजेपासून बघा हे पैसे जे वाटप झालेले आहे, आज सकाळी दहा वाजेपासून पैसे वाटप झालेले आहे आणि जवळपास आता सात जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे. बघा, सात जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे. हळूहळू सर्व जिल्ह्यात होणार आहे. फक्त कोणाला? त्याच बहिणींना ज्यांनी आदेश मानलेला आहे, या आदेशाचं पालन केलेले आहे. मी ऑलरेडी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आता तुम्हाला परत एकदा माहिती सांगतो कोणाकोणाला हे मेसेज येणार आहे. माहिती तुम्ही इथं पाहू शकता, दोन मेसेज आलेले आहे. त्यासाठी काय करावं लागेल, आदित्यताई तटकरे यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. बघा, त्यांचा एक ट्विट आलेला आहे ऑफिशियल वेबसाईटवरनं की योजनेतील सर्व पात्र लाभार्थी ब भगिनींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया दिनांक, इथं तारीख पाहू शकता, तारीख दिलेली आहे सात मार्च दोन हजार पंचवीस. आता पहिला जो मेसेज तुम्हाला दाखवला तो मेसेज होता सात तारखेचा, जे त्यांनी ट्विटर खात्यावरनं माहिती दिली तीच माहिती तुम्हाला, आणि मेसेजसुद्धा त्याच तारखेला आलेला आहे, काही बदल झालेला नाही. सात मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आलेला आहे. आणि दुसरा मेसेज बघा इथं, आणि दुसरी प्रक्रिया म्हणजे इथं माहिती पाहू शकता, दुसरी जी प्रक्रिया आहे ती म्हणजे बारा मार्चपासून बघा, सात मार्च आणि बारा मार्च इथं तारीख पाहू शकता, सात मार्च आणि बारा मार्च दोन तारीख आपल्याकडे आले. दोन मेसेजसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोघं मेसेज मी तुम्हाला दाखवले. यामध्ये काय म्हणाले आदितीताई तटकरे असून सर्व पात्र लाभार्थ्या बहिणींच्या बँक खात्यात फेब्रुवारीचा पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलेली आहे. बघा, ही सर्वात मोठी कमेंट आहे. ज्या बहिणींना वाटत होतं की आता आम्हाला विरोधकांनी यावर टीकासुद्धा केलं, आपलं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मोठी घोषणा केली होती. ही अर्थसंकल्पनासाठी महाराष्ट्रावर बोजा बनवणारी योजना आहे. या योजनेचे तुम्हाला हा हप्ता भेटलेला आहे, फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला आता भेटला. यापुढे येणारा एकही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. त्यांना सर्वात मोठं उत्तर देऊन त्यांनी फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता देऊन त्यांचं बोलणं बंद केलं. त्यांचं बोलणं कसं बंद केलं की विरोधकांनी जे टीका केलेले होतं त्या सर्व टीका त्यांनी बंद केल्या आणि आता तुम्हाला दोन हप्त्याचे पैसे एकत्र तुमच्या खात्यात जमा केले आहे. बघा, आणि यावर एक मोठा प्रश्न येतो की राज्य शासनाने हे तर मान्य केलं की आम्ही पैसे दिलेले आहे पंधराशे प्रमाणे, पण राज्य शासनाने एक वचनसुद्धा दिलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये प्रमाणे पैसे वाटप करणार आहोत. त्यासाठी काय झालं, ती प्रक्रिया काय झाली, त्यावर काय म्हणाले साहेब, इथं पाहू शकता. ठीक आहे, सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन महिन्याचे लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना निश्चित राहावं. बघा, वाटप सुरू झालेलं आहे. आता इथं एक माहिती आली आपल्याकडे, ही माहिती तुमच्यासाठी गरजेचं आहे म्हणून तुम्हाला ही माहिती मी देतो. आठवा हप्ता तुम्हाला माहिती आहे, आठवा हप्ता कुठला आहे, हा तुमचा फेब्रुवारीचा. नववा हप्ता कुठला आहे, हा तुमचा मार्चचा. म्हणजे तुम्हाला आता जवळपास पंधराशे आणि हे पंधराशे म्हणजे तुम्हाला आता तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. ठीक आहे, आता यावर काय अपडेट आहे, फक्त बहिणींना मिळणार. बघा, आठवा नववा हप्ता फक्त बहिणींना मिळणार, परंतु याच अटी पूर्ण केले तरच तुम्हाला पैसे येणार आहे. आता तुम्हाला अटी ऑलरेडी मी सांगितलं आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्हाला या इथं याच व्हिडिओमध्ये मी ते अटी वगैरे सांगून देतो, कोणकोणते अटी होते, ज्यांनी या अटीचं पालन केलं आहे, ज्यांनी हे केलं आहे त्यांना जे पैसे आलेले आहेत. ठीक आहे, जर आले नसतील तुम्ही हे काम करून घ्या, तुमच्यासाठी महत्त्वाचं असतं. जी पण माहिती शासनाची येतं सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू, म्हणून तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण जी पण नवीन माहिती येतं ती सर्वात अगोदर तुम्हाला पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घेणं खूप गरजेचं असतं. म्हणून आत्ताच्या आत्ता तुम्ही चॅनलला इथं लाल बटन तुम्हाला दिसत असेल सबस्क्राईब करून टाका, तुमच्यासाठी माहिती असतं. बघा, आता तुम्हाला ती माहिती मी देतो. ठीक आहे, आता ती माहिती काय आली आहे ती माहिती तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवतो मी. अटी कोणकोणत्या आहेत त्या अटी सर्वात अगोदर तुम्हाला देतो. आता बघा, सातवा आठवा हप्ता, आठवा नववा हप्ता जर तुम्हाला जर आला असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, पण जर आला नसेल तर तुम्हाला हे काम करून घेणं गरजेचं आहे. बघा, पहिली जी अट होती ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरत असताना, ठीक आहे, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीवर नको आहे, ठीक आहे, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीवर नको आहे, तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे, तुमच्याकडे चार चाकी वाहनसुद्धा नको आहे. ही अट तुम्हाला माहीत आहे. या अटी व्यतिरिक्त अजून काही माहिती महाराष्ट्र शासनाने दिली आहे, ती म्हणजे तुम्हाला आता महाराष्ट्र शासनाकडून एक नोटीससुद्धा आली असेल. लाडकी बहीण योजनेचा हप्ता जर तुम्हाला भेटला नसेल तर तुम्हाला एक नोटीससुद्धा आली असेल की तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेपासून काढण्यात आलं आहे. त्याचं कारणसुद्धा मेन्शन करण्यात आलं असेल, एक मेसेजसुद्धा तुम्हाला आला असेल की तुम्ही आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहणार नाही, तुम्हाला आता या योजनेपासून बाहेर काढण्यात आलं आहे. त्याचं मागचं कारण म्हणजे ज्या बहिणींच्या नावावर गाडी असेल, चारचाकी वाहन असेल, ज्या बहिणींच्या नावावर शेती असेल, ज्या बहिणींच्या कुटुंबात कोणी टॅक्स भरत असेल, तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीवर असेल, अशा बहिणींना जर त्यांनी या योजनेपासून लाडकी बहीण योजनेपासून काढण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे तर त्यांना एक मेसेजसुद्धा पाठवला आहे की तुमच्या कुटुंबामध्ये हे वस्तू म्हणजे या नियमांमध्ये बसत नाही म्हणून तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेपासून कायमस्वरूपी काढण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. असा निर्णयसुद्धा अटीसुद्धा लागू केलेले आहे. तुम्हाला जर मेसेज आला असेल तर तुम्हाला यापुढे येणारा एकही हप्ता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा मिळणार नाही, ठीक आहे, असं ते शासनाचा निर्णय आहे. फक्त हेच जिल्हे निवडक केलेले आहे. पंधरा जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. पंधरा जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला देऊ देतो की सकाळपासून सात जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप कंप्लीट झालेले आहे. आज पूर्ण दिवसभरामध्ये पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे, याची यादी मी तुम्हाला देतो. तुम्ही जर या जिल्ह्यांमधून राहत असाल तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता या जिल्ह्यांमधून वाटप सुरुवात झालेली आहे, ठीक आहे, ती यादी मी तुम्हाला देतो. तत्पूर्वी त्यावर एक मोठी माहितीसुद्धा आली आहे. महिलांच्या बालविकास पोषणाचा चालना देण्यासाठी महिला व बालविकास विभागाकडे, बघा आता महिला व बालविकास विभागाकडे अर्थसंकल्पना पेश झालेला आहे. याच्या माध्यमातून एकतीस हजार नऊशे सात कोटी रुपयाची तरतूद निधी मंजूर झालेली आहे. बघा, महिला व बालविकास मंत्री यांच्याकडे किती पैसे आले आहे? एकतीस हजार नऊशे सात कोटी रुपये निधी मंजूर झालेली आहे. कशासाठी? महिलांना सशक्त होण्यासाठी महाराष्ट्र समृद्धीसाठी ही योजना आहे, म्हणून तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना सुरू करण्यासाठी राज्य शासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. बघा, त्यामध्ये कोणकोणती योजना आहे तर लेक लाडकी योजना सुद्धा, त्यासाठी सुद्धा पन्नास हजार कोटी रुपये पन्नास कोटी पंचावन्न लाख रुपये तरतूद करण्यात आलेले आहे. कशासाठी? महिलांसाठीच आहे ही सुद्धा. बघा, वेगवेगळ्या योजना महाराष्ट्रामध्ये राबवले जाणार आहे, ठीक आहे. त्यामध्ये अजून एक योजना आहे, ही योजना सुद्धा तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता छत्तीसशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आता मार्च महिन्याचा जो हप्ता तुम्हाला भेटला आहे त्यासाठी छत्तीसशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. ते सुद्धा तुम्हाला आता हप्ता भेटला असेल. आता पटापट आपण पाहूया कोणकोणता जिल्हा आहे त्यामध्ये पैसे वाटप आज पंधरा जिल्ह्यांमध्ये कंप्लीट होणार आहे. सात जिल्ह्यात तर झालेले आहे. आता तुम्हाला पंधरा जिल्ह्यांची पूर्ण नावं देतो. पहिला जिल्हा आहे बुलढाणा, दुसरा जिल्हा आहे अकोला, अमरावती, अहमदनगर, नाशिक, धुळे, मुंबई, नंदुरबार, अहमदनगर, लातूर, यवतमाळ, जळगाव, नांदेड, पुणे, कोल्हापूर आणि नागपूर असं पंधरा जिल्ह्यांमध्ये हा दुसरा हप्ता वाटप झालेला आहे. मार्च महिन्याचा पैसे नववा हप्ता वाटप होत आहे. ठीक आहे, आज सकाळपासून सात जिल्ह्यात झालेले आहे. हळूहळू सात जिल्ह्यात, आठ जिल्ह्यात पूर्ण कंप्लीट होऊन पंधरा जिल्ह्यात आज कंप्लीट होणार आहे. तुम्ही जर या जिल्ह्यांमधून राहत असाल तुम्हाला मेसेज येणार आहे. ठीक आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला मेसेज आला की नाही. जवळपास आज व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहत असाल तोपर्यंत तुम्हाला मेसेज आला असेल. मेसेज आला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किती हप्ता भेटला ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुमची काही त्रुटी असेल, काही अडचण असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण त्या त्रुटीला दूर करण्याचा प्रयत्न नक्की करूया. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. भेटूया पुढच्या मोठ्या माहितीमध्ये.